महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर यांचं स्वागत करण्याची विनंती मी वरिष्ठ महाविद्यालयाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अरविंद कदम सर यांना विनंती करतो की त्यांनी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर यांचं स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमासाठी व्याख्याते म्हणून लाभलेले प्राध्यापक डॉक्टर लहू वाघमारे सर यांचं स्वागत करण्याची विनंती मी NSSचा प्रथम वर्षाचा विद्यार्थी पाटील अशोक यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर लहू वाघमारे सरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. वरिष्ठ महाविद्यालयाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर अरविंद कदम सर यांचं स्वागत करण्याची विनंती मी स्वाती सुरवशे या विद्यार्थ्याला करतो. BA first इयरला ती विद्यार्थी आहे. या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम
सरांचं राहिलं ना?
अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर प्रकाश टाकण्यासाठी डॉक्टर लहू वाघमारे सर आहेत. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर हे लोकमान्य टिळकावर आपला विचार मांडणार आहेत. या सर्वांचंच विचार आपल्यासमोर यावे. आपल्याला माहीत आहे, आज अशा दोन महाविभूतीसाठी विशेष जन्मदिवस आहे की ज्याने जगाला ठणकावून सांगण्याचा प्रयत्न केला की पृथ्वी शेषनागाच्या फण्यावर बसलेली नसून ती श्रमिकाच्या तळहातावर बसलेली आहे. दुसऱ्याने स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवणारच याच्यासाठी प्रयत्न केला. म्हणून या दोघांनाही नमन करून मी या कार्यक्रमाचं प्रस्तावित करण्याची विनंती आणि NSSचा उद्बोधन कार्यक्रम करण्याची विनंती मी डॉक्टर अरविंद कदम सरांना करतो की त्याने आपले विचार मांडावे.